नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर जवळपास M I D C act एकोणीसशे एकसष्ट याबद्दल खूप जणांना म्हणजे जी काही कल्पना किंवा परीक्षेसाठी तुम्हाला कोणत्या पोस्टला दहा प्रश्न आहेत, कोणत्या कोणत्या पोस्टला वीस प्रश्न या कायद्यावर या ठिकाणी आहेत. सो या कायद्याची परिपूर्ण माहिती तुम्हाला असणं फार गरजेचं आहे. परत जवळपास खूप कमी दिवस आहेत किंवा एक दोन दिवसावर तुमची परीक्षा आहे, बट तरीही जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत टॉपिक ते आपण कवर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. तर आज आपण काय करणार आहोत, परिपूर्ण जो काही हा कायदा आहे किंवा M I D C act एकोणीसशे एकसष्ट, तर याची जी काही कलमे ती पाठ करणार आहोत. त्यानंतर प्रकरणं वगैरे म्हणजे कोणत्या प्रकरणात काय काय आहे ते परिपूर्ण पाहणार आहोत. सो नंतर तुम्ही पहा वाटल्यास किंवाही, आणि त्या अगोदर नवीन असेल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि याच्याशी रिलेटेड जे काही स्टडी मटेरियल हवं असेल कॉन्टॅक्ट करून द्या. माझा क्रमांक प्रत्येक व्हिडिओमध्ये मेन्शन आहे. तर अशा पद्धतीचे नोट्स आहेत माझ्या मते. सो ज्यांनी कोणी पाहिले असतील त्यांनी व्हिडिओ पाहून टाईम वेस्ट करण्यापेक्षा सरळ सरळ आपली तयारी करा, कारण का हे ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी पहा. याच्यामध्ये परिपूर्ण एक नॉर्मल ॲव्हरेज लेवलची माहिती बऱ्यापैकी आहे. तर सिम्पल सांगायला गेलं पाहून घ्या. एक मिनटं, माझा माझ्यामध्ये आवाज वगैरे व्यवस्थित आहे ना ते एक वेळा बघून घ्या. म्हणजे काय, चला, इंग्लिशमध्ये नाही आहे का? इंग्लिशमध्ये भेटून जाईल, बट मराठीमध्ये नाही आहे ना. इंग्लिशमध्ये तर आहे ॲक्ट खूप मोठा. वाटल्यास काय करा, उद्या उद्याच्या तारखेमध्ये तुम्हाला भेटले किंवा एम सी क्यू वगैरे जर आहेत माझ्याकडे ते सुद्धा प्रोव्हाइड करून देतो. आता हे नॉर्मल लेवलची माहिती या ठिकाणी पाहूयात. तर हा जो अधिनियम आहे तो ओव्हरऑल कधी मंजूर वगैरे झाला, तर अनुमती जी राष्ट्रपतीची अनुमती आहे ना ती जवळपास एकोणीसशे बासष्टमध्ये मिळालेली आहे अठ्ठावीस फेब्रुवारीला. ओके, हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे हे डेट. आणि परत महाराष्ट्र राजपत्रात प्रकाशित केव्हा झालं म्हणजे एक मार्च एकोणीसशे बासष्टला. ओके, परत हे पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काही एम I D Cs आहेत त्यांच्यामध्ये हे काय त्याचं विकास वगैरे क्षेत्र वगैरे आहे. Okay, M I D C क्षेत्र.
किंवा संपूर्ण महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल. परत पुढं इथं काही उत्तरं वगैरे देण्याची काही आवश्यकता नाही आहे. उद्या आपण जमलं तर सेशन घेऊयात. परत इथं काय दिले की उद्देश उद्देश नेमका याचा काय आहे की सिंपल सांगायला गेलं तर उद्देशाच्या बाबतीत जर चर्चा करलात तर याचा उद्देश उद्देश जो आहे तो उद्योगधंद्याची पद्धतशीरपणे स्थापना वगैरे करण्यासाठी हा मुख्य उद्देश आहे. त्यानंतर जी काही शासन मान्यता असलेलं सहाय्य वगैरे ते त्यांच्यापर्यंत पोहोचविणं, परत त्यांचा विकास वगैरे करणं, ते त्या ठिकाणी त्यांचं काय आहे कार्य त्या ठिकाणी आहे एक ॲव्हरेज नॉर्मल लेवलचं. परत आता बघून घ्या ही सगळी कलमं काय करा, पाठांतर करा जे काही आवश्यक वाटतील ती. तर बघा याच्यामध्ये प्रारंभिक जो पहिलं कलम आहे तो संक्षिप्त व्याप्ती आणि नाव आणि प्रारंभ संदर्भात आहे. परत याच्यामध्ये व्याख्या दिलेली आहे कलम सेकंडमध्ये. परत जे प्रकरण दुसरं आहे महामंडळाची स्थापना आणि रचना. प्रश्न कसा पडतो, प्रकरण किंवा महामंडळाची स्थापना आणि रचना ही कितव्या प्रकरणात आहे अशा पद्धतीनं प्रश्न तुम्हाला दिसतो. त्यामुळे एक पद्धतीची प्रश्नांची चर्चा तुम्हाला यावी. आता याच्यामध्ये थर्ड कलममध्ये जे काही स्थापना करणे, त्याचे कायद्याचे संस्थापन करणे अशा पद्धतीनं आहे. परत जी काही महामंडळाची रचना आहे ती चौथ्या कलमात आहे. पाचव्या कलमामध्ये पात्रता अपात्रताबद्दल म्हणजे जे काही सदस्य होतात या महामंडळाची तर त्यांच्या संदर्भात आहे ही. परत पुढं बघायला गेलं तर हा जो कलम आहे तो सहाव्या क्रमांकाचा, तर तो काय करतो, जे काही पदावधी आणि सदस्याच्या सेवेच्या शर्ती त्या ठिकाणी ज्या काही ते आहेत. परत महामंडळाच्या सभा किती व्हाव्यात, त्यानंतर ते किती दिवसांचं गॅप आतमध्ये असावं, हे पुढे आपण इन डिटेलमध्ये पाहूयात. बट एक नॉर्मल लेवलचं आहे हे पाहून घ्या अगोदर. परत इथं जर पाहायला गेलं तर सदस्य म्हणून राहण्याचे बंधन सॉरी बंद होणे म्हणजे जे काही अपात्रता वगैरे. परत रिकाम्या जागा कशा भराव्यात, म्हणजेच एखाद्या ठिकाणी समजा पद रिक्त असेल या महामंडळामध्ये जे काही, तर ते पदाची निवड निवड पदाची निवड कशा पद्धतीनं केली जाते हे कलम नऊमध्ये दिलेलं आहे. परत सदस्याची तात्पुरती अनुपस्थिती कशा पद्धतीची गृहीत धरावी, किती दिवसाची असावी, परत त्याच्यावर काय काय बंधनं, हे सगळं आहेत. आता यावर कशा पद्धतीचे प्रश्न पडतात याचा तुम्हाला आयडिया येणं फार महत्त्वाचं आहे. ओके, तर त्यासाठी हे बघा सगळ्यात महत्त्वाचं काय करा, टेलिग्राम टेलिग्रामला जा आणि जे काही टेलिग्रामशी निगडीत, आता बघा हा टेलिग्राम आहे, हे तुम्हाला सांगतोय, शेअर करतोय. आता हे जे पेपर्स आहेत ना, हे सगळे पेपर्समध्ये तुम्हाला ओव्हरऑल हे सगळे जे आहेत, आता इथं जर बघितलात तर माझ्या मते एक मिनटं काढू द्या.
तर इथं जे आहेत ते ओव्हरऑल जे काही प्रश्न आहेत तर ते कशा पद्धतीचे असतात पाहून घ्या. मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो, सो काळजी नका करू. खूप जणांना याच्याबद्दल खूप डाऊट आहेत किंवा हे बुक्स वगैरे आहेत बरं या एम आय डी सीचे. ओके, हां, तर काय करा, एम आय डी सीचे जे काही प्रश्न आहेत, एक मिनटं थांबा, किंवा माझा जो काही ग्रुप आहे स्टडी गुरु तेवीस म्हणून, हां, आता बघा इथं काय दिलं आहे की कलम चोवीस, कलम चोवीस जी काही तरतूद आहे इथं दिलं आहे ना, कलम चोवीसच्या कलमात इथं जे दिलं आहे ना पाहून घ्या की चोवीस एक मधील तरतुदीनुसार महामंडळाच्या खालीलपैकी कोणत्या विशिष्ट निधीसाठी तरतूद करू शकते, अशा पद्धतीनं तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी दिसतो. आता याचं उत्तर जर बघितलात तर ओव्हरऑल बघा इथं करेक्ट आन्सर जे आहे ते विशेषत्व नामांकित या पद्धतीचा जो काही तरतूद आहे तो त्या ठिकाणी करू शकतो. परत पुढं काय म्हणतो प्रश्न की एम आय डी सीचा जो काही ॲक्ट आहे त्याच्या तेवीस कलमामध्ये कोणत्या बाबीचं विवरण वगैरे आहे, महामंडळ, प्राधिकरण किंवा संस्थांकडून अनामत रक्कम स्वीकारू शकते, म्हणजेच असं काही जे आहे अनामत रक्कम वगैरे ते कोणाकडून स्वीकारू शकते. तर हे जर बघायला गेलं तर पाहून घ्या ती कोणाकडून, इमारती ज्या आहेत त्या प्राधिकरण किंवा संस्थांकडून अनामत रक्कम स्वीकारू शकते, हे अशा पद्धतीनं दिलेलं आहे. पाहून घ्या उत्तरं वगैरे वाचा वाटल्यास. परत महाराष्ट्र औद्योगिक विकास जे काही कलम आहे एकोणतीस पहिल्या भागामध्ये किंवा जे काही उपभाग म्हणा, तर ताब्यातील अथवा भाड्याने घेतलेल्या आवाराच्या बाबतीत खालीलपैकी कोणते कायदे लागू होतात पाहून घ्या. कोणता कायदा, जवळपास मुंबई शासकीय जागेचा निष्कासन कायदा, हे अशा पद्धतीनं लागू होतात. आलं लक्षात? पी डी एफ कुठे मिळेल सर? पी डी एफ आहे टेलिग्रामला उपलब्ध आहे माझ्या. याच्या व्यतिरिक्त जर दुसऱ्या याचा मटेरियल वगैरे जर हवा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. हे सगळे पी डी एफ पेपर्स पेपर्समध्ये अवेलेबल आहेत, एक वेळा बघा. परत इथं दिला आहे हा प्रश्न, ओके, पाहून घ्या. अशा पद्धतीचे प्रश्न येतात. तुम्हाला एक प्लेटमध्ये ठेवलेला, थाळीमध्ये ठेवलेला एक नॉर्मल पेढा आहे, दहा ते सॉरी वीस गुणांसाठी आहे ना, कुठं चाळीस गुणांसाठी वीस प्रश्न Telegram I D study Guru तेवीस म्हणून आहे किंवा लिंक दिली आहे मी खाली, पाहून घ्या. हां, तर परत इथं बघून घ्या. आता हे समक्ष अधिकारी वगैरे म्हणून करू शकते, हे अशा पद्धतीनं कोण आहे, राज्य सरकार. परत इथं काय दिले, कलम चौतीसनुसार एखादी व्यक्ती जिल्हाधिकारी निर्धारित केलेल्या मोबदल्याच्या रकमेबद्दल असमाधानी असेल तर तिने जिल्हाधिकाऱ्याने असा निर्णय घेतल्यापासून किती कालावधीत न्यायालयाकडे दाद मागावी. बघून घ्या हे कशा पद्धतीचे आहेत. या कलमांतर्गत ज्या काही तरतुदी आहेत ना ते सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. हे सगळे प्रश्न तुम्ही एक वेळा चाला, याच्यामधून तुमची माझ्या मते बऱ्यापैकी तयारी होऊन जाईल. जे प्रश्न आलेत ना त्या प्रश्नावर थोडं जास्त तयारी करा. आता छत्तीस हे कलम कोणत्या विषयाशी सुसंगत आहे किंवा निगडीत आहे, तर छत्तीसावं कलम जे आहे ते स्पेशली करून मोबदल्याची रक्कम अदा करणे हे याच्या संदर्भात आहे. ओके, हे सगळं अशा पद्धतीनं दिलेलं आहे, व्यवस्थित पाहून घ्या, याच पद्धतीचा अभ्यास करा. बाकी इकडलं तिकडलं हे ते वाचण्यापेक्षा महत्त्वाचं महत्त्वाचं जे आहे ते वाचवा आणि तेच तुम्हाला उपयोगी पडेल. ओके, हां, अजून तुम्हाला एक आयडिया देतोय या शेवटच्या दिवसामध्ये नेमकं काय वाचायचं. आता सगळे भांबाळून जातात, एका दिवसामध्ये सगळं कसं कव्हर होईल म्हणून, हे कळणं फार महत्त्वाचं आहे. ओके, हां चला परत छत्तीसावं कलम जे आहे ते मोबदल्याची रक्कम अदा करणे याच्याशी निगडीत आहे. परत जे कलम पस्तीसमधील तरतुदीनुसार जिल्हाधिकारी विवाद खालीलपैकी कोणत्या प्राधिकरणाकडे त्याच्या निवारण पाठवू शकतात, तर ते काय न्यायालयाकडे त्या ठिकाणी पाठविले जातं. ओके, हां, अशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी जवळपास ही बघा इथं पाहू शकता ओव्हरऑल किती पाच हजार पाचशे अठ्ठेचाळीस पेजेसची ही पी डी एफ आहे. त्यामुळे हे सगळं सहसा व्हॉट्सअपवरती शेअर करण्यासाठी खूप हे जाईल, त्याच्यापेक्षा काय करा टेलिग्राम जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ मोफतमध्ये मिळून जाईल. अथवा हे दुसरे आहेत याचे पेड आहेत माझ्याकडे, सो ते सुद्धा हवे असतील तर कॉन्टॅक्ट करून द्या. परत पुढं काय दिलं पाहून घ्या. छत्तीस तीनमध्ये कोणती आहे तर राज्य सरकार मोबदल्याची रक्कम जी आहे ते न्यायालयात जमा करण्यास जबाबदार म्हणजेच कोण, राज्य सरकार आहे. परत कोणत्या वर्षात कलम तेहतीसचे पोट कलम तीन जे आहे ते काय एकोणीसशे एकसष्टमध्ये समाविष्ट करण्यात आलं, तर ते कधी समाविष्ट करण्यात आलं तर एकोणीसशे जवळपास पंच्याहत्तरमध्ये, सॉरी पंच्याहत्तरच आहे ना, पंच्याहत्तर बरोबर आहे.
चला परत अजून सांगायला गेलो तर पाहून घ्या, हे सगळे अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. एक प्रकारचं तुम्हाला डेमो दाखवतोय, त्या पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करा. बाकी जास्त इकडलं तिकडलं करण्यापेक्षा काही अर्थ नाही आहे. हा एकदम सोपा टॉपिक आहे. त्याच्यासोबत आर टी आयसुद्धा आहे बरं तुम्हाला, आर टी आयचा ॲक्ट. फक्त हा ॲक्ट नका करून जाऊ, सगळे करून जा. ओके. परत पुढे बघा, हे सगळं उत्तरं वगैरे पाहून घ्या, अथवा मी स्क्रोल डाऊन करतो, व्यवस्थित पाहून घ्या. हा, जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा तर होईलच, आणि व्यवस्थित पाहून घ्या आणि लिहून घ्या सुद्धा जमलं तर. चला, हेच सांगण्यासाठी लाईव्ह आलो आहे, बाकी दुसरं काही नव्हतं. खूप जणांना हा M I D C act M I D C act म्हणत होते ना, तर तुम्हाला एम I D C ॲक्टबद्दल अशाच पद्धतीचे प्रश्न येतात. अशा पद्धतीची तयारी झाली आहे का बघा एक वेळा. जर झाली नसेल तर ही सगळी पी डी एफ वाचून काढा, जमलं तर या सगळ्यांचे एकत्रित करून देतो. पेड पडेल बद्दल पडव परवडेल अशीच फी आहे, डोंट वरी. सकाळी सगळ्यांनी एस एम एस वगैरे करून घेऊ शकता, काही विषय नाही. परत इथं बघून घ्या, खूप मोठे प्रश्न आहेत. महाराष्ट्र औद्योगिक कायदा जे पन्नास ए मधील तरतुदी, एखाद्या जमिनीचा वापर बिगर कृषी औद्योगिक वापर असे रूपांतर महामंडळास महामंडळाकडून करण्यास हरकत प्राप्त झाली तर अशा पद्धतीचं जे दहा किलोमीटर्स जे आहे ते अंतराच्या आत असायला हवी, ह्या अशा पद्धतीच्या तरतुदी त्या ठिकाणी आहेत. व्यवस्थित करा. माझ्या मते हीच तुम्हाला कल्पना द्यायची होती. बाकी ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. ओके, एम I D सीला कोणकोणते ॲक्ट आहेत? एम I D सीला ॲक्ट भरपूर आहेत. आता हे परीक्षेच्या समोर जे महत्त्वाचे आहे ते स्टडी मटेरियल वाचा. बाकी येणे असणाऱ्या रकमा शुल्क आहे तर खटला लढ लढविण्याचे अधिकार याच्याशी निगडीत आहे. हे खालचं आन्सर बरोबर आहे बरं. एकसष्टच्या कलम सत्तावीसमध्ये दिल्यानुसार हिशोब ठेवण्याची पद्धत ठरवण्याच्या बाबतीतले नियम बनविण्याचे अधिकार दर्शविते. तर हे काय उपकलम, हे अशा पद्धतीने हा कुठं ना कुठं कुठं ना कुठं हे तुम्हाला कळणं फार महत्त्वाचं आहे. ओके, हां हां परत अजून बघा, पुढं बघा अथवा लिहून घ्या. पन्नास अ चा समावेश करण्यात आला. पन्नास अ चा समावेश जो आहे घ्या, लिहून घ्या. हा एक प्रकारची कल्पना यावी की बाबा प्रिव्हियस इयरला कशा पद्धतीचे हे प्रश्न होते हे कळणं फार महत्त्वाचं आहे.
हा आन्सर त्या ठिकाणी टिकमार्क केलेला आहे बरं, अथवा मीच काय करतो हायलाईट करून देतो तुम्हाला. चला करून घ्या व्यवस्थित. आता हे अशा पद्धतीची पी डी एफ आहे, आत्ताच आपण पाहिली होती, ही पी डी एफ होती ती पाहून घ्या. हे तर खटला भरण्याचा अधिकार हे याच्याशी निगडीत होतं, हे अशा पद्धतीने दिलंय बरं. इथं वरण सादर करणे हे हे एवढं पाठ करा, बाकी जास्त करण्यापेक्षा हां हे सगळं बघून घ्या व्यवस्थित. आता हे संक्षिप्त नाव रूप वगैरे खेरीस हे अशा पद्धतीनं विश्लेषणासहित या ठिकाणी दिलेलं आहे.